मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने जे आहे ते मागच्या अडीच पावणे तीन महिन्यापासून जिल्हा जो आहे तो संबंध राज्यासह देशामध्ये गाजला गेलेला आहे, चर्चेला गेलेला आहे. त्या अनुषंगाने विविध प्रकारचे आंदोलने अशा पद्धतीने जे आहे तो जिल्हा वारंवार बंद होताना दिसून आलेला आहे. मात्र दोन तीन दिवसापूर्वी जे आहे ते सी I डीकडनं चार्जशीट दाखल झालेली या प्रकरणाचे आणि त्यामध्ये जे पुरावे म्हणून फोटो जे होते ते देखील सादर केले होते, ते नुकतेच का कालपासून जे आहे ते व्हायरल झालेले आहेत आणि या व्हायरल फोटोच्या माध्यमातून आहे ते महाराष्ट्र जनतेचं मन आणखी एकदा जे आहे ते हेलावून गेल्याचे दिसून आलेलं आहे. विविध प्रकारच्या त्यावरती जे कमेंट्स आहे ते सोशल मीडियावर वाढताना दिसून आलेले आहेत आणि अनुषंगाने जे आहे ते जिल्ह्यातील विविध संघटनांनी बीड जिल्हा बंदची काल हाक दिली होती आणि त्यानुसार आज आपण पाहू शकता की बीड जिल्हा संमिश्र पद्धतीने जो आहे तो बंद दिसून येत आहे. व्यापार वर्गातून देखील स्वयंस्फूर्तीने जे आहे ते दुकानं बंद दिसून आलेले आहेत. मात्र आता अत्यावश्यक जे सेवामध्ये मूलतः हॉस्पिटल आणि जे मेडिकल जे व्यवस्था व्यवस्था आहेत त्या सुरू असल्याचे देखील या ठिकाणी दिसून येत आहे. जिल्ह्यामध्ये कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासन देखील अलर्ट मोडमध्ये असल्याचे देखील दिसून येत आहे. काही वेळानंतरच जे आहे ते आता जिल्ह्यामध्ये ज्या मस्साजोग या ठिकाणी देखील जरांगे पाटील आलेले आहेत आणि त्या ठिकाणी देखील आता विविध प्रकारचे संघटन त्या ठिकाणी भेट घेताना दिसून येत आहेत. नेमकं आता थोड्या वेळाने परिस्थिती काय होणार हे देखील पाहणे तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.